नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या एका नवीन रेसिपीसोबत. मस्तपैकी आज मी Cheesey Corn बनवलेले आहे, म्हणजे स्वीट कॉर्न जे आहे ते चीजी मस्तपैकी बनवलेले आहे आणि रेसिपी खूप चवीला छान बनलेली होती. तुम्ही नक्की बनवून बघा, कशी वाटली तेही कमेंटद्वारे नक्की सांगाल. तर इथे मी साधारण एक कप स्वीट कॉर्न घेतलेले आहे आणि मस्तपैकी पाणी उकळायला ठेवलं आणि, आणि हे स्वीट कॉर्न आपल्याला उकळून घ्यायचे आहे पाण्यात साधारण एक ते दोन मिनिटासाठी. थोडंसं मीठ टाकून घेतलं मी स्वीट कॉर्नला टेस्ट येण्यासाठी थोडीशी. त्यानंतर मस्तपैकी हे उकडून घेतले एक दोन मिनिटासाठी आणि हे गाळून घेतले एका चाळणीमध्ये आणि साईडला ठेवून दिले थंड होण्यासाठी. थंड झाले तरी ठीक आहे, नाही झाले तरी ठीक आहे. एक कढई ठेवली, कढईमध्ये साधारण दोन चमचे मी बटर घेतलेला आहे आणि या बटरमध्ये आपल्याला टाकायचा आहे एक चमचा मैदा. तर चमचा कोणता वापरायचा, आपण जो रेग्युलर वापरतो नाश्ता करायला वगैरे तो चमचा गृहीत धरायचा किंवा त्या चमच्याने मी हे मेजरमेंट घेतलेलं आहे. दोन चमचा बटर घेतला आहे, एक चमचा मैदा घेतलेला आहे. मैदा यामध्ये भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि मस्तपैकी अशा पद्धतीचं ते पातळ असं मिश्रण झालं पाहिजे आणि थोडासा लाल असा रंग चेंज झाला पाहिजे त्याचा, तोपर्यंत हा मैदा भाजायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी दूध टाकायचं. मी अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे, तुम्ही एक वाटीसुद्धा टाकू शकता जर दुधाचं प्रमाण आवडत असेल तर, पण मी अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असं मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे मस्तपैकी शिजवून घेतलं दूध, मैदा, बटर, त्यामध्ये स्वीट कॉर्न टाकून घेतले उकळलेले आणि हे खूप जास्त मला घट्ट वाटत होतं त्यामुळे अर्धा चमचा बटर मी आणखी त्यामध्ये टाकलं आणि साधारण अर्धी वाटी मी यामध्ये पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतरही त्यामध्ये मैदा टाकलेला आहे आपण, त्यामुळे त्याला घट्टपणा येतच राहतो. आता लगेचच मी पाणी आणि जे बटर टाकलेलं आहे ते छान गरम होईपर्यंत, मेल्ट होईपर्यंत, व्यवस्थित त्यामध्ये सेट होईपर्यंत फिरवून घेतलं चमच्याने आणि लगेचच त्यामध्ये आपल्याला बाकी जे आपण स्पायसेस किंवा मसाले जे वापरणार आहे ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी अर्धा चमचा साधारण ऑरिगॅनो टाकलेला आहे, जसं की पिझ्झा मसाला वगैरे जो म्हणतो आपण तो. त्यानंतर अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलेला आहे. जास्त स्पायसी पाहिजे असेल तर चिली फ्लेक्स तुम्ही जास्त टाकू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा काळे मिरे पावडर टाकलेला आहे. सोबतच यामध्ये मी मीठसुद्धा टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा. तेवढा भाग शूट नाही झालेला त्यामुळे नाही दिसले. त्यानंतर मी साधारण दोन तीन चमचे असं मोझरेला चीज यूज केलेला आहे. यामध्ये मोझरेला चीज फ्रीझरमध्ये होतं त्यामुळे त्याचे मोठे मोठे असे गळे बनतात म्हणून ते वितळायला थोडा वेळ लागते. तर अशा पद्धतीने हे सगळं साहित्य यामध्ये टाकून घ्यायचं आणि फटाफट मस्तपैकी कढईमध्ये ते मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच ही डिश आपली तयार होते. मस्तपैकी कॅफे स्टाईल हे चीजी स्वीट कॉर्न तयार होते आणि चवीलाही भन्नाट लागते. मस्तपैकी प्लेटमध्ये मी सर्व करून घेतले, त्यावर चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब टाकून हे गार्निश केले. खूप सुंदर याची टेस्ट लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि दूध जे वापरलेलं आहे आपण त्याची अजिबात टेस्ट यामध्ये लागत नाही.
करून बघा आणि नंतर कमेंट करून नक्की सांगा कशी झाली हे रेसिपी. सगळे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.